नमस्कार मित्रांनो, हे बघू शकता आपलं गावरान सीताफळाचं झाड आहे. आता पिकू लागल्यात आपल्या झाडावरले सीताफळ. असे लागल्यात मित्रांनो गुच्छामध्ये सीताफळ. जास्त लागतात हा. काय लागून वाळलात मित्रांनो, हे काय बघू शकता. आता डोळे उघडू लागल्यात. सगळ्यात खायला चांगलं म्हणलं तर जे झाडाला पिकलेलं राहते ना तेच लागते मित्रांनो. इथं पण आहे मित्रांनो, पहा मित्रांनो, जास्त गोड असल्यामुळे मित्रांनो मुंग्या लागल्या त्याला, थोडी फुकले की जातात. असे एक पाड आहे मित्रांनो, आता पिकायला लागल्यात. नसता असे डोळे उघडले की तोडून ठेवावं लागेल आपल्याला. हे तोडायला पण आले मित्रांनो, बघू शकता डोळे उघडले त्याचे. किडे लागतात परंतु तेवढं काही लागत नाही मित्रांनो. उजेडात असं दिसतं ते काळे बी आहे तिचे. शेलाट्या वगैरे खात्यात सीताफळं, सर्प वगैरे खात्यात. आपल्या बैठकीजवळ आहे ते तीन झाडं, लई दिवसाची आहेत मित्रांनो. आता ते डोळे निघण्याच्या तयारीमध्ये आहेत मित्रांनो. काही बारीक राहतात परंतु चवीला मात्र चांगले राहतात.